मी तुमचा लाडका अमोल एटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भावाने, एक तर आपल्याला आज काम नव्हतं, त्यामुळे डायरेक्ट जिमला आलो. मग लगेच वॉर्मअप करून घेतला. तर आता आपण जोरचा सेट मारायला चालू केलोय बघा. हा सेट भावानं आपण पंचवीसचा ठेवलेला आहे. आज आपण जरा लवकरच आलोय बघा, काम असल्यामुळे आपण काही एक दोन दिवस आलो नाही. मग तो भावानं जोरचा सेट संपल्यानंतर आपण जरा डंबल मारालोय. ह्याचा सेट भावानं आपण तीसचा ठेवलेला आहे. कसा आपला आजचा मिनी ब्लॉग मोठं होईल म्हणून जरा भावानं व्हिडिओ पळवलाय. आणि तुम्ही म्हणणार की हा सेट तर तीसचा होता, तर तुम्ही समजून घ्या भावानो, तो सेट संपल्यावर लगेच आपण चेस्टचा सेट चालू केलोय. तर हा बाराचा सेट असणार आहे, कारण की भावानो ह्याला स्लो स्लो करायला लागतंय. ह्याला दुसऱ्या व्यायामसारखं करून चालत नाही, कारण की गडबडीत छाताडावर पडलं तर काय करायचं भावानो. तर अशा प्रकारे आपलं जिमचं तर झालतं करून, आणि एजंट परत्या बी आलते बघा, त्यांचं पण झालतं. तर चला म्हटलं भावानं जिम वगैरे बंद करून घेऊया. लुप गिलूप लावलं बघा ह्याच्या आयला ह्याच्या, तिथनं सरळ निघालो बघा घराकडं. भावानो काय सांगायचं, आपण आज एवढ्या लवकर जिमला आलतो ना की यांचं अजून दुकान बी उघडलं नव्हतं बघा. आपलं आज काम नसल्यामुळे व्यवस्थित जिम वगैरे करून घेतलं. मी तेवढं घरी जाऊन आंघोळ वगैरे करतो भावानो. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.